राष्ट्रवादी काँग्रेसचे फायर ब्रँड नेते आणि राज्याचे कृषी मंत्री dhananjay munde हे बीड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेच्या उमेदवार आणि त्यांची बहीण pankaja munde यांच्या विजयासाठी बीड जिल्ह्यात कार्यकर्त्यांसोबत भेटीगाठी घेत आहेत. त्यातच केजचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांनी पाचशे गाड्यांचा ताफा आणत एक प्रकारे बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं शक्ती प्रदर्शन केलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध प्रीतम मुंडे हा जोरदार सामना रंगला होता. यावेळी बजरंग सोनवणे यांनी पाच लाख मतदान घेत प्रीतम मुंडेंना जेरीस आणलं होतं. मात्र त्यावेळी बजरंग सोनवणे यांच्या समवेत राष्ट्रवादीचे फायर ब्रँड नेते dhananjay munde देखील होते. मात्र यावेळी dhananjay munde हे अजित पवार यांच्या समवेत महायुतीत सामील झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट पडलेत. बजरंग सोनवणे हे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटामध्ये होते. मात्र उमेदवारी मिळणार नाही ही विश्वास दिसल्यामुळे बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात प्रवेश केला. pankaja munde यांचे भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तब्बल वीस दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली आणि बीडमध्ये pankaja munde विरुद्ध बजरंग सोनवणे सामना रंगणार हे जाहीर झालं. बीड जिल्ह्यात सद्यस्थिती पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चार आमदार असून भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत. तर यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये चारही आमदार असून भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत. त्यामुळे beed lok sabha मतदारसंघातील सहाही विधानसभामध्ये पंकजा मुंडेंना मोठ्या प्रमाणात मतदान मिळण्याची शक्यता आहे. त्यातच गेल्या वेळी बजरंग सोनवणे यांच्या समवेत असलेले dhananjay munde हे देखील या निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या बाजूने असल्याने pankaja munde यांचं पारडं जड दिसून येते. पण dhananjay munde यांचे बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची फौज असल्याने pankaja munde यांनी मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. त्यामुळे pankaja munde यांचा beed lok sabha मतदारसंघातील विजयाचा मार्ग सुकर होताना दिसून येतोय. आपल्याला beed lok sabha मतदारसंघाबद्दल काय वाटतं? बजरंग सोनवणे हे dhananjay munde आणि अजित पवार यांच्या सपोर्टशिवाय बीडमध्ये आपला झेंडा रोवू शकतील का? किंवा pankaja munde ही भावाचा सपोर्ट मिळाल्यामुळे यांचं ट्रिपल इंजिनचं सरकार असेल त्यामुळे बीड जिल्ह्यात पंकजा मुंडेंचा झेंडा रोवेल का? कमेंट करून आपलं मत नक्की सांगा आणि अशाच अधिक माहितीपूर्व व्हिडिओसाठी पाहत रहा sudarshan marathi.